विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माजी महापौर महेश कोठे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर उत्तर विधानसभा मतदारसंघात कॉर्नर सभा पार पडली.
सोलापूर लोकसभा मतदारसंघात खासदार प्रणिती शिंदे यांना भरघोस मतांनी निवडून आल्यानंतर जनतेचा कौल पाहता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या अध्यक्षतेखाली आणि महेश कोठे यांच्या मार्गदर्शनाखाली रमाकांत वाळशंकर यांच्या वतीनं भवानीपेठ परिसरातील जुना प्रभाग क्रमांक 4 मुकुंदनगर इथं आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खुली चर्चा आणि कॉर्नर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी RB दयावन संस्थेचे संस्थापक रमाकांत बाळशंकर, सिद्धार्थ जाधव, सतीश सदाफुले, दत्ता शिंदे, दत्ता नरुटे, साई नाईकनवरे, सुभाष चोपडे, महारुद्र टाकळी, विश्वभूषण कांबळे, रोहित शिंदे, पवन कांबळे, जिलानी मणियार, रोहन दुपारगुडे, राहुल कांबळे, आदित्य गायकवाड, अजय सिंग, प्रथमेश माने, विनायक मधुरकर, संकेत ओहाळ, सोनू कांबळे, भूषण साखरे, आर्यन सोनकांबळे, बुद्धभूषण कांबळे, महादेव सोनकांबळे, बलजीत सिंग, सोनू ओहाळ, विश्वरत्न कांबळे, राजू डावरे, आर्यन गायकवाड, दीपक भालेराव, राहुल दुपारगुडे, रोहन कांबळे, किम्मत सिंग, आफताब थमकेवाले आदी पदाधिकारी कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. यावेळी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर सविस्तर चर्चा झाली.
प्रयत्न चालू आहे, किती यश मिळतं ते बघूया. पण मी एक साधा नगरसेवक आहे, ही माझी जबाबदारी आहे का मी जे करायला लागलोय?
हां.
नाही नाही.
त्यांनी ते तर करत नाही, उलट माझी टीका करायला. बघा, भूमिपूजन केलं, काय केलं, त्यांचा फसवा आहे, हे आहे, ते आहे.
हां.
आता चालू आहे त्यांचं, होईल आता इलेक्शन मध्ये ते करतील सगळं. त्यांना त्यांचं करू दे, त्याला उत्तर आपण देऊ त्यावेळेस.
ते आणखीन एक 5-6 वर्ष. हं.
कारण मी नगरसेवक आहे, माझी जबाबदारी माझ्या वार्डापुरतच आहे ना आज.
हां, बरोबर.
मग बरोबर आहे.
आणि गेली 2 वर्ष तर तुम्ही महापालिकेची बी इलेक्शन घेतली नाही, म्हणजे आज आम्ही नगरसेवक सुद्धा नाही साधं आहे का 2 वर्षात?
हो.
मग तरी आम्ही कुठे थांबलो नाही ना, आम्ही लढतोय, आम्ही भांडतोय, आमच्या लोकांसाठी काय तर काय ओढून आणतोय, काम करतोय ना, आमचं काम चालूच आहे ना.